विशाळगडावर झालेल्या हिंसाचाराला जबाबदार कोण? विशाळगडाच्या हिंसेचे पडसाद श्रीरामपूर शहरात, तर मुस्लिम समाजासह इतरही धर्मियांनी तीव्र शब्दात केला निषेध, तहसीलदारांना दिले निवेदन. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघूया श्रीरामपूर शहरातील काही ठळक घडामोडी. प्रेक्षकांनो, भारतातलं एक राज्य ज्याला महाराष्ट्र राज्य असे म्हटले जाते आणि हे महाराष्ट्र राज्य साधू संतांची पवित्र भूमी म्हणून ओळखले जाते. त्याचबरोबर या महाराष्ट्रात पुरोगामी विचाराची विचारसरणी ही प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या रगारगात रुजली आहे. परंतु काही काळापासून या पुरोगामी विचारसरणीच्या महाराष्ट्राला काळीमा फासण्याचे काम काही समाजविघातक गुंड प्रवृत्तीचे लोक करू लागले आहे. तर प्रत्येक गोष्टीचं छोट्या मोठ्या कारणाचं राजकारण करू लागले आहे. बघूया या संदर्भातली ही बातमी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून आणि बातमी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड हल्ल्यातील गुन्हेगारावर योग्य ती कायदेशीर कारवाई होण्याबाबत संविधान बचाव समिती श्रीरामपूर तसेच समस्त मुस्लिम समाज तथा इतरही सर्व धर्मीय श्रीरामपूर यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत मिळाले ते असे की संविधान बचाव समिती श्रीरामपूर तसेच समस्त मुस्लिम समाज श्रीरामपूर यांच्या वतीने दिनांक 14 जून 2024 रोजी दुपारी विशालगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली काही समाजकंटकांच्या जमावाने तेथील स्थानिक नागरिकांच्या घरावर तलवारी, काठ्या, कोयते असली घातक शस्त्र घेऊन विशिष्ट समाजातील लोकांच्या घराची मोडतोड केली. तसेच वाहनाची देखील जाळपोळ केली आहे. तर धार्मिक स्थळांची देखील विटंबना केली गेली आहे. महिला व लहान मुले, वृद्ध महिला व पुरुष यांना देखील या हल्ल्यातून सुटका मिळालेली नाही. त्यांना सुद्धा जबरदस्त मारहाण करण्यात आली आहे. आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून ही बघितले आहे. अशी तीव्र भावना समाजातील नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. कायदा सुव्यवस्था बिघडून, कायदा हातात घेऊन नागरी वस्तीवर हल्ले करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा जाहीर निषेध करत या सर्व लोकांवर कोणत्याही व कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या पदाचा मुलाहिजा न ठेवता कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणीचे निवेदन तहसीलदार मिलिंद वाघ श्रीरामपूर यांना देण्यात आले आहे. या प्रसंगी श्रीरामपूर मुस्लिम समाजातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काही ज्येष्ठ समाजसेवकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहे. काय प्रतिक्रिया मिळाल्या जाणून घेऊया न्यूज NMPच्या माध्यमातून.
कशा संदर्भात देण्यात आले आणि काय मागणी आहे आपली?
आज या ठिकाणी आम्ही 14/7/2024 रोजी कोल्हापूर जिल्ह्यामधल्या विशालगड या ठिकाणी जे घटना घडलेली आहे, निंदनीय घटना घडलेली आहे, त्या घटनेच्या अनुषंगानं आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना त्या घटनेच्या निषेधाचं निवेदन दिलेलं आहे.
सदरची घटना ही अतिक्रमणाच्या नावाखाली काही हिंसक प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र करून त्यांच्याकडनं ज्या ठिकाणी आंदोलनाची तुमची भूमिका आहे त्या त्या गाजीपूर नावाच्या गावाचं आणि मुसलमानवाडी ह्या गावाचा त्या स्थळाशी कुठलाही संबंध नसताना त्या स्थळापासून 8 किलोमीटर लांब असलेल्या ठिकाणी ह्या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या आणि हिंसक प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी जमा करण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्या अल्पसंख्याक समाजाच्या घरावर हल्ले करण्यात आले, त्यांचे व्यवसायाची मोडतोड करण्यात आली. जवळजवळ 101 बाईक त्या ठिकाणी पेटवण्यात आल्या, 10-12 कार त्या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या आहे. अनेक महिला आणि वृद्धांना सुद्धा त्या ठिकाणी ह्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण केलेली आहे. अमानवी प्रकार हा झालेला असून म्हणून आम्ही सगळ्यांनी ह्या घटनेचा निषेध आणि सगळ्यात दुर्दैवाची बाब या ठिकाणी अशी मी तुम्हाला नमूद करू इच्छितो की ज्यावेळेला घटना घडत होती त्यावेळेला त्या कोल्हापूर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हा दंडाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि मग ह्या एवढ्या दोन जबाबदार अधिकाऱ्यांच्या डोळ्या देखत असल्या प्रकारचा हल्ले होत असतील तर मग कायदा आणि सुव्यवस्था ह्या राज्यामध्ये आहे का, किंवा मग ह्या ह्या दोघांनी मिळून ते करायला त्यांनी प्रोत्साहन दिलं का? म्हणून आमची मागणी आहे असल्या ह्या अधिकाऱ्यांवर, ज्यांना आपल्या कर्तव्याची जाण राहिलेली नाही, ज्यांना आपल्या कर्तव्याप्रती त्यांना आदर राहिलेला नाही, अशा अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे कोणी ह्या घटनेला जबाबदार असतील त्या सर्व लोकांवर कुठल्याही पदाचा किंवा पक्षाचा किंवा कुठल्या पक्षाचा ह्याचा त्याचा मुलाहिजा न ठेवता गुन्हेगारावर कडक अशी कारवाई या ठिकाणी करण्यात यावी, ह्या मागणीचं निवेदन आम्ही आज या ठिकाणी आमच्या तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना
छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने या ठिकाणी राहतात. कोल्हापूर या ठिकाणी प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या मुस्लिम समाजाच्या लोकांवरती अन्याय अत्याचार करून त्या ठिकाणी महिलांना अमानुषपणे मारहाण केली, लहान मुलांना मारहाण केली. त्या ठिकाणचे त्यांचं श्रद्धास्थान असलेले दर्गा आणि मस्जिदवरची तोडफोड करून त्या ठिकाणी नासधूस केली आहे. असे जे काही समाजकंटक असतील यांना शासनाच्या वतीनं कठोर कठोर अशी शिक्षा व्हावी असे मी माझ्या भीमप्रांतर सामाजिक संघटनेच्या वतीने तसेच आंतरराष्ट्रीय मानवाधिकार फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो.
कोल्हापुर जिले में जो विशालगढ़ में जो कुछ समाजकंटक लोगों ने वहां पर मस्जिदों की तोड़फोड़ की और मस्जिद में घुसकर मेंबरों को लात मारा और मीनारों पर चढ़कर मीनारें तोड़ी, मुस्लिम समाज को मुस्लिम समाज के औरतों को, बच्चों को मारा. हम इसके लिए आज यहाँ पर श्रीरामपुर तहसील ऑफिस में हमने श्रीरामपुर मुस्लिम समाज की तरफ से एक निवेदन दिया है और हम सरकार से मांग करते हैं कि ऐसे लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई होने मांगता. और वहां के जो पालक मंत्री है हसन मुशर्रफ साहब, अरे हसन मुशर्रफ साहब को हम एक बात बताना चाहेंगे, तुम वहां के जब पालक मंत्री है तो तुम्हारे मुंह में कुछ गया क्या? कान में कुछ गया होगा, आंखें में कुछ गया होगा जो दिख रहा नहीं, सुनाई नहीं दे रहा, जो अभी तक तुम वो एरिया में गए नहीं. हम हसन मुशर्रफ का भी, इनका भी एक जाहिर निषेध करते हैं. और हम ये जो समाज कंटक लोग हैं जो मस्जिद में घुसे, अगर इनमें दम होगा तो इन्होंने बोल कर जाना हुआ और फिर मस्जिदों में हल्ला कर कर बताना, क्योंकि याद रखो, हम मुसलमान लोगों ने चूड़ियां नहीं पीनी है, हम भी ईट का जवाब पत्थर से दे सकते हैं. और सरकार से भी हम मांग करेंगे कि हमारे को भी डंडे और तलवार लेने पर मजबूर मत करो. इतनी मैं सरकार से मांग करूंगा और ये लोगों पर सख्त से सख्त कार्रवाई होने ही मांगता. ऐसा नहीं हुआ तो हम पूरे महाराष्ट्र में बड़े बड़े आंदोलन और मोर्चे करेंगे और इसका जो भी परिणाम होगा इसका जिम्मेदार सिर्फ महाराष्ट्र सरकार और ये महाराष्ट्र पुलिस रहेंगी. बस इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड या ठिकाणी परवा जी काही दंगल सदृश घटना घडली, त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी तहसील कार्यालयात आलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवणारा राज्य आहे आणि या छत्रपतीचं नाव घेऊन आपण या राज्यातले लोक राज्य करतात. त्यांनी एक गोष्ट ध्यानात घेतली पाहिजे की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याची निर्मिती केली, त्याची पाहणी करताना त्यांना असं आढळून आलं की तिथे मंदिर आहे पण तिथे मशीद बांधलेली नाही. मुस्लिम सैन्यासाठी मशीद का बांधण्यात आली नाही अशी विचारणा त्यांनी त्या काळच्या स्थापत्य अधिकाऱ्यांना केली आणि तिथे मशीद बांधायला लावली. ज्या छत्रपतींनी आपल्या रयतेमध्ये मुस्लिम समाजासाठी मशीद बांधली, त्यांचेच वारस आज या ठिकाणी विध्वंस करतात, ही अतिशय निंदनीय अशी बाब आहे. आणि जी घटना घडली त्या गाझीपूर गावाचा आणि त्या विशालगडाचा अंतर 8 किलोमीटर आहे. त्या दोन्ही घटनांचा तसा काही संबंध नव्हता, परंतु समाजकंटकांनी जे आहे ते विशालगडाच्या अतिक्रमणाच्या नावाखाली तो काही हैदोस घातला, त्यासाठी त्यांचा आम्ही तीव्र निषेध करतो. याबद्दल तिथे शासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित असताना ही घटना घडते म्हणजे झालेला हिंसाचार हा शासन पुरस्कृत होता असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे तर त्या ज्या गोरगरीब लोकांचं नुकसान झालंय त्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजे. ज्या मशिदीचं नुकसान झालं ते मशिदीला पूर्ववत बांधून दिलं पाहिजे आणि ज्यांच्या कोणाच्या नेतृत्वाखाली ते झालं असेल, भर पावसामध्ये आंदोलन झालं आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे ते आंदोलन होणार आहे याची पूर्वकल्पना संबंधित आंदोलकांनी प्रशासनाला दिली होती, तरी सुद्धा पोलिसांनी त्याची कोणती दखल घेतली नाही, प्रशासनाने तिकडे दुर्लक्ष केलं. म्हणजेच हा प्रशासन याला कारणीभूत आहे.
तेव्हा जे कोणी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि गुन्हेगारांना कठोर शासन झालं पाहिजे, अशी समाजातून मी मागणी करतो. धन्यवाद.
एकूणच प्रेक्षकांनो, आपण बघितलं आहे की आता कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड या हिंसाचाराचे पडसाद महाराष्ट्रातील विविध ठिकाणी उमटत आहे. मुस्लिम समाजच नव्हे तर इतरही धर्मातील जागृत लोक, पुरोगामी विचाराचे लोक या घटनेचा निषेध व्यक्त करत आहे आणि प्रशासनाचा देखील निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या ठिकाणी नक्कीच आपण जर बघितलं तर विशाळगडाची परिस्थिती ही आजची निषेधार्थ परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. या पुरोगामी महाराष्ट्रात पुरोगामी विचाराला पायदळी तुडवण्याचा प्रयत्न काही समाजविघातक करत आहे. त्यामुळे एकूणच या विशाळगडावर झालेल्या हिंसाचाराला जबाबदार कोण असा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना पडलेला आहे. न्यूज NMP करिता अब्रार शेखसह शौकत पठाण, श्रीरामपूर.